नमस्कार मंडळी, कसं आहेत सगळ्या माझ्या मनात. तर आज बनवला म्हणी घरना मसाला. तर हा मसाला तुम्ही कोरड्या भाजीसले किंवा मसाला पापडी वगैरे करी किंवा मसाला पुरी, परत भरीत, परत खिचडी, बिर्याणी, तर सगळ्याला तुम्ही हा मसाला जो आहे तो वापरू शकतस. तर असा हा मसाला तयार करले म्हणे. चला तर हा मसाला मी कसा करा आपण रेसिपीले सुरुवात करू. मसाला पुरी वगैरे करतस त्यांच्यासाठी म्हणा तर हा मसाला एकदम चटपटीत लागणार आहे. तुम्ही मॅगी मसाला वगैरे काहीच टाकाव नाहीत, हाऊस मसाला यूज करशात घरना. तर मी आठी कढई दिले, कढई आपली गरम होई झाले त्यांना टाकी मी जवस जवस पहिले भुजलो होता. ते जवस आहे काही भुजाई आता इले मी काढले. आता लगेचच भुजस मी फुटाणासनी डाळ. तर इले पण थोडीशी भाजी लूत. जी फुटाणासनी डाळ आहे ना ती पण भुजाई गी. आता इल पण काढलेच मी. आता लगेचच भुजस धना आणि कढीपत्ता एकत्र, नाही कढीपत्ता नाही सॉरी, तेजपत्ता आणि धना एकत्र. याले पण आपण दोन मिनटं थोडंसं मीडियम असं भाजी लूत, जेणेकरून ज्या मसाल्याचा वातडापणा आहे ना ते निघायला पाहिजे. तेजपत्ता आणि धना पण भुजाय घ्या, ते तेसले बी काढलेच मी. आता भुजस मी थोडीशी बडीशोप, बडीशोप भुजीसन मी रेडी. आता येईल बी काढलेच मी. लगेचच भुजस जिरं, जिऱ्याला पण आपण फक्त एक मिनटं भुजी लिहू. जिराही थोडंसंच लिहिले मी, तुम्ही अंदाजप्रमाणे या सगळ्या वस्तू लिहू शकतस. तुम्हाला जसं लागित जसा मसाला बनवणार आहे तसा घेतला तिन्ना. तर हा मसाला एकदम चटपटीत आणि एकदम भारी बनणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत देखा. जिरं पण भुजाय घ्या, तेल बी काढलेच मी. जिऱ्यानंतर लगेचच मी भुज आटे दालचिनी, दालचिनीनंतर मसालामधलीच वेलची, परत चक्री फूल आणि लवंग आणि मिरे. ज्यावेळी मसाला म्हणता अवेलेबल होतात ना त्या मी थोडं थोडा करीस आणि भुजली जात. तुम्ही अंदाजनुसार मसाला लिहू शकतास. तुम्हाला ज्या बी खडा मसाला अवेलेबल होतील ना त्या तुम्ही भुजले ना. आता आपण मस्त भाजाय घ्या, दोन मिनटां इसले काढलेच मी. आता आता लगेचच भाजस मी लाल मिरची. लाल मिरचीले पण तुम्हाला पाहिजे बी लाल मिरची होईना ते भुजी लावणार, आणि जर लाल मिरची होणार नाही तर तुम्ही चटणी पण टाकू शकतास. मिरचीसोबतच लसूण पण टाकी देस मी. छोटी वाटी लसूण अवलेलं होता म्हणे, तर ते लसूण पण भुजलो होता आपण. इथला भारी मसाला बनणार आहे ना, एकदम भारी टेस्टी आणि चटपटीत मसाला होणार आहे. तर देखा मिरची पण मस्त भुजायगी, मिरची पण एकदम भारी भुजायगी. आता इले काढलेच. अजून परत एकदा देखाड देस मी मी काय काय लिहिलं आहे. तर आठे लिहिले मी जवळच अंदाजप्रमाणे सगळ्या वस्तू दिलेत. तुम्हाला पा जसा अंदाज होईल तसं तुम्ही लिहू शकतास. तर आठे मी साधारण एक मोठी वाटी जवस लिहिले, परत आठे अर्धी वाटी बडीशोप, आठे एकदम दोन तीन चमचा पोहे खावाना जिरं, परत मग ज्या बी खडा मसाला होतात त्या बी मी एक एक दोन दोन वस्तू या लिहिलेल्या आहेत. म्हणजे जशीच थोडी दालचिनी, परत वेलची, परत चक्रीफूल, परत येले काय म्हणतेस नागामेत काहीतरी असं येईल म्हणतेस, मला काय एवढं नावे माहिती नाही. तर मी असा मसाला लिहिलेले तेजपत्ता, फुटाणासनी डाळ, परत धना, या सगळ्या मी भुजलेले आहेत आणि आटलेले मी हिरवी परत लाल मिरची आणि लसूण असले पण मी भाजलेले आहे. जी लाल मिरची ना ती तिखटवाली, जर तुम्हाला तिखटवाली होई ना तर तुम्ही ती जास्त टाकी तरी पण चाली. मी कमीच टाकेले कारण नाही भरपूर तिखट मिरची तडका मिरची आहे त्यामुळे. तर चला आता यसले मी एकत्र करीस आणि मिक्सरमा दहीले साते. पहिले टाका मी तेजपत्ता पहिले दही लेवाना आणि मग थोड्याशा वस्तू टाकाना आणि यसले पहिले आता फिरायलूत. तुम्ही ना हाय आहे ना थोडंसं खलबत्ता मुसेमा ह्याच्या वस्तू आता कुठे लेवाना मी पहिले कुठेलेच मग फिरावंस. भांडं घेऊन आलं बारीक आणि ना एन माई गोष्ट टाकाणी आत पडगी. एनमा टाकानी दोन चमचे साखर, इतली भारी टेस्ट येस ना साखर आहे टाकाणी. जसं मॅगी मसाला फ्राईड राईस मसाला असेल टेस्ट रास ना सेम तसाच पद्धतीने टेस्ट येस. तर इले पण आपण दैली सुद्धा ते सगळा मसाला मी असाच करीलेस. आणि उशिरा दळानं कारण की ना लसूण ना ओलावा येस ना, तर हे पहिले कोरड्या वस्तू दळल्या आणि मग ते दळानं. हा हे आपला मस्त चटपटीत मसाला रेडी. जर तरी जरी हो दिसायला भुरा दिसला ना तरी पण एकदम तिखट आहे बरं का, कारण की मग मी तडका मिरची मिक्स करले त्यामुळे हो भरपूर तिखट बनेल. त्यामुळे तुम्ही जर कोरड्या भाज्या करा ना होते समजले आणि काही असं चटपटी खावा ना म्हणे तुम्हाला तर त्यांना तुम्ही अर्धी चमची किंवा एक चमची जसं तुम्ही तिखट खात होते ना तसा मसाला तुम्ही हो टाकू शकतास. तर येण्यावाली खिचडीमा पण तुम्ही टाकू शकतेस एक चमची दुसऱ्या मसालासोबत, बिर्याणीमा पण टाकू शकता. जे बी भाजी तुम्ही करत होती जे बी वस रेसिपी तुम्हाला करणे होती तेव्हा तुम्ही हा जो मसाला आहे तो टाकू शकतास. तर इथला भारी टेस्ट लागस ना रेसिपीसनी, भाजीना जो स्वाद आहे ना तो एकदम डबल करतेस. तर चला मग तुम्हाला जर अशाच म्हणा रेसिपी आवडत होती तर म्हणा चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मला पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद.